आपल्याला आयुष्यामध्ये शांती प्राप्त करण्यासाठी आपलं आध्यात्मिक आणि आपलं आत्मिक समाधानाची जी शांती मिळत असते त्यासाठी काय करावं याचा जेव्हा आपण विचार करतो त्यावेळेला आपल्याला प्रभूच्या पायाशी लीन व्हावं लागतं किंवा एखाद्याच्या चरणाशी लीन होऊन सर्वस्व त्यांच्यावर त्याग करावा लागतो आणि त्यानंतरच आपल्याला एक आत्मिक शांती किंवा समाधान मिळत असतं. आता ही आत्मिक शांती किंवा हे समाधान जर मिळवायचं असेल तर त्यासाठीची एक छोटीशी गोष्ट आहे, एक कथा आहे. या कथेमध्ये सांगितल्यानुसार एकदा काय असतं की भगवान हे आपल्या सर्व इतर देवगणांना, इतर देवांना अशा प्रकारे सांगतात की ज्यांना जे जे हवं आहे ते ते माझ्याकडून घ्या, मी प्रत्येकाला त्यांना पाहिजे ते देत आहे. यावर सर्व देवगण आणि इतर देव खुश होतात आणि प्रभूकडे आपल्याला जे काही पाहिजे आहे ते मागून घेतात. कोणी त्यांच्याकडे शक्ती मागून घेतं, कोणी बल मागून घेतं, कोणी राज्य मागून घेतं किंवा कोणी त्यांच्या राहिलेल्या इच्छा आकांक्षामधले अनेक वर मागून घेतात. प्रत्येकच देव खुश होऊन जातो, कारण त्याला त्याच्या आवडीचं, त्याला जे पाहिजे असतं हे सर्व काही मिळून जातं. परंतु आता प्रश्न उरतो तो म्हणजे प्रभूंनी त्यांच्या पायाखाली एक अशी वस्तू लपवलेली असते, एक अशी गोष्ट लपवलेली असते त्यांच्या चरणाखाली की जे ते कोणालाच देत नाहीत. त्यावर माता विचारते प्रभूंची, लक्ष्मी माता, की आपल्या पायाखाली, आपल्या चरणाखाली काय आहे? तेव्हा प्रभू सांगतात की सुरुवातीला ते नकार देतात आणि ते म्हणतात ही अशी एक गोष्ट आहे की जी प्रत्येकच मनुष्याला मिळू शकत नाही, ज्यांनी सर्वस्व अर्पण करून टाकलेलं आहे आणि माझ्याशी एकरूप होण्याचा प्रयत्न केलेला आहे त्याला मात्र ही वस्तू मिळू शकते. किंवा ज्याला प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीत समाधान मानायची सवय आहे, ज्याला आपल्या जास्त आकांक्षा, जास्त मोह किंवा आपल्या इच्छा आकांक्षा ज्यांना आपल्या पूर्ण संपून टाकलेल्या आहेत, मोह सोडून तो मुक्तीच्या मार्गाकडे आहे, अशा लोकांनाही सहजतेनं भेटू शकतं. त्यावर माता लक्ष्मी म्हणते की नेमकी ही वस्तू काय आहे किंवा तुमच्या चरणाशी काय आहे? तेव्हा प्रभू सांगतात, माझ्या चरणाखाली मी शांतीला ठेवलेलं आहे. ही शांती माझ्या चरणाच्या खालीच वास करते, चरणाच्या खालीच राहते. त्यावर शांतीही प्रकट होते आणि लगेच सांगते, हो माते, मी स्वतःच प्रभूच्या चरणाशी लीन झालेली आहे, कारण इतर कोणालाही ही शांती जर पाहिजे असेल तर एवढी सोपी गोष्ट नाही आहे. ज्याच्या मोह माया सर्व सुटलेल्या आहेत त्यालाच ही शांती मिळू शकते. म्हणून आणि त्यासाठी त्याला प्रभूच्या चरणाशी लीन व्हावं लागतं. सांगायचं तात्पर्य काय की प्रत्येकालाच शांती मिळत नाही, समाधान मिळत नाही, कारण आपला संतुष्टपणा हा लवकर पूर्ण होत नाही. ह्या मोहमायाच्या जाळेमध्ये आपण नेहमी आणि वारंवार अडकून राहतो आणि त्यामुळं आपल्याला आपल्याला इच्छा असतील अशा, आपल्याला पाहिजे त्या अशा सर्व गोष्टी आपल्याला मिळतात, परंतु त्यातून मिळणारं जे समाधान किंवा जी शांती आहे ती मात्र आपल्याला लवकर लाभत नाही, कारण ती फक्त प्रभूच्या शरणाशी असते. जोपर्यंत आपला प्रभूशी एकरूपतेचं नातं निर्माण होत नाही, आपण सर्व मोहमाया सोडून देत नाही आणि चांगले कर्म करायचं आपण जेव्हा निरंतर चालू ठेवतो तेव्हाच ही गोष्ट आपल्याला मिळू शकते. कारण वाईट कर्मातून, वाईट केलेल्या कार्यामधून आणि त्यातून जर आपण एखाद्याचं वाईट करत असतो त्यामुळं आपल्याला ही शांती मिळू शकत नाही. यासाठी आयुष्यात सुख, समाधान, शांती, आनंद, असला आनंद की जो चिरकाल टिकणारा आहे, तो जर आनंद मिळवायचा असेल तर आपल्याला त्या देवतेच्या, त्या प्रभूशी एकनिष्ठ व्हावं लागेल. आपल्या मोह, माया, इच्छा, आकांक्षा ह्या ज्या आहेत ह्या क्षणासाठी असतात, ह्याचा आपण विचार केला पाहिजे. इतरांना दुःखी त्रास न करता आपण आपल्या चांगल्या कर्मावर विश्वास ठेवायला पाहिजे, प्रामाणिकपणावर विश्वास ठेवला पाहिजे. आपल्या सत्सद्विवेक बुद्धीला जागून आपलं आचरण असलं पाहिजे. आपल्यामुळं कोणीही दुखावला जाणार नाही याची आपल्याला क्षणोक्षणी जाग असली पाहिजे. आपण कोणाला फसवणार नाही याचा देखील आपल्या आयुष्यामध्ये आपण निरंतर विचार केला पाहिजे.